विसरवाडी गावाजवळ धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्री पुन्हा एक मोठा अपघात झाला. दोन ट्रकमध्ये जोरदार धडक होऊन चालक आणि सहचालक गंभीर जखमी झाले. अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली होती. हे अपघात रात्री सुमारे अकरा वाजता घडले. एका ट्रकला मागून दुसऱ्या ट्रकने जोरात धडक दिल्यामुळे पुढील ट्रकचे संपूर्ण केबिन दाबले गेले आणि चालक व सहचालक त्यात अडकले. जखमींमध्ये दुल्हा मेनन वयवर्ष चौवेचाळीस आणि विक्रम मेनन वयवर्ष शेहेचाळीस यांचा समावेश आहे. दोघेही गुजरात राज्यातील पोरबंदर येथील रहिवासी आहेत. अपघातामुळे ट्रकचे मोठे नुकसान झाले. दोन्ही जखमींना स्थानिक नागरिक आणि रुग्णवाहिकेच्या मदतीने केबिनमधून बाहेर काढले आणि त्वरित विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी नेले. तेथून पुढील उपचारांसाठी त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. वाहतूक कोंडीमुळे महामार्गावर काही वेळासाठी वाहतूक थांबली होती, परंतु नंतर ती सुरळीत करण्यात आली. प्रशासनाने या प्रकारच्या अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे, कारण या महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
भाऊ, कुठून कुठं चालले होते?
मालेगाववरून राजस्थान चाललो होतो.
काय झाली घटना? केव्हा झाली?
अकरा वाजता झाली.
कुठं?
अं, विसरवाडीच्या पुलाजवळ.
हा, कसं झालं काही सांगाल?
अं, आम्ही पूल होता, त्याच्यामुळं हळूच होतो. त्याच्यात तो मागून आला, मागून धडकावून दिलं. त्याचं नुकसान केलं, आमचं नुकसान केलं. ते आमचं बी नुकसान झालं, त्याचं बी कॅबिनचं नुकसान झालं.
काही तुम्हाला काही लागलंय का?
नाही, आम्हाला काही नाही लागलंय.
समोरच्या वाहनवाल्याला?
समोरच्या वाहनवाल्याला थोडं पायाला लागेल.
एम्बुलन्स सुरत धुळे मार्ग विसरवाडी पॉईंट અહીં दिल्लो है, ત્યાં एम्बुलन्स उभली હતી.
केली नाव काय आहे?
जगतगुरु नरेंद्र आचार्य महाराज संस्था दिलेली आहे.
हम्म.
ती एम्बुलन्स उभली હતી, ते एलो गाडीवालो बागे बागे जाय के पाछला ने गाडीवाला आम्ही जोर में ठोकी देनो, તો તે એલાલ મદદ की ना हुकाડીને એમ્બ્યુલન્સ टाकीने દવાખાનામાં લઈ ગયેલા. એક જ્યાં અટકુલો હતો ત્યાં કાઢ્યો અને હોસ્પિટલ વિસરવાડી સરકારી રૂગ્ણમાં લઈ ગયેલો. લાગેલ મદદ કે આમ.